दृश्य आपण पाहतोय. डोंबिवली एमआयडीसी मध्ये भयंकर असा स्फोट झालेला आहे. स्फोटामुळे डोंबिवलीत सध्या भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. नागरिक भीतीच्या छायेखाली आपल्याला पाहायला मिळतात. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य डोंबिवली एमआयडीसी मधले आहेत. काही नागरिक जखमी झाल्याची दृश्य सुद्धा आपण पाहतोय. त्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. स्फोटानं डोंबिवली एमआयडीसी सध्या हादरल्याचं पाहायला मिळतंय. एमआयडीसी मधल्या एका कंपनीमध्ये हा बॉयलरचा स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की काही घरांच्या आणि गाड्यांच्या काचा फुटल्यात. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. अग्निशमन दलाच्या गाड्या सध्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय, यामध्ये काही नागरिकांना दुखापत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीनं आमदारांनी सांगितलं त्या पद्धतीनं इथल्या सगळ्या नागरिकांना, दुखापत झालेल्या नागरिकांना जवळच्याच रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. ही दोन दृश्य आहेत. एकीकडे आपण स्फोटाची भीषणता पाहू शकतो तर दुसरीकडे काही नागरिकांना दुखापत झाली हे पाहू शकतो. या सगळ्या दुखापत झालेल्या जखमी नागरिकांना जवळच्याच हॉस्पिटलमध्ये, जवळच्याच आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तर दुसरीकडे धुराचे लोट परिसरामध्ये पसरल्याचं आपण पाहू शकतो आणि सध्या अग्निशमन दलाच्या गाड्यांची संख्या सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले जात आहेत, मात्र आग मोठ्या प्रमाणावर वाढतच चालली आहे. त्यामुळे आता ही आग नेमकी कधी नियंत्रणात येणार, यामध्ये काही जीवितहानी झाली आहे का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्थानिक आमदारांनी देखील इथे लक्ष घालून सध्या पूर्ण क्षमतेनं काम सुरू आहे. अग्निशमन दलाचं काम सुरू आहे. अग्निशमन दलाच्या गाड्यांची संख्या सुद्धा वाढवल्याची माहिती त्यांनी दिली आहे. त्यामुळे आता ही आग नेमकी कधी नियंत्रणात येणार, त्यानंतरच काही जीवितहानी झाली आहे का हे समोर येईल. वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. सध्या आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी स्वप्नील वोल्टे जोडले गेलेले आहेत. स्वप्नीलजी, तुम्ही ही सगळी स्फोट स्फोट घडताना पाहिलेलं आहे, नेमकं काय काय घडलंय?
अ, इथे ॲक्च्युली बॉयलरमध्ये स्फोट झाल्याचं सांगण्यात येत आहे आणि कंटिन्यू आवाज येतच आहेत आतून आणि एका कंपनीतून आता दुसऱ्या आणि तिसऱ्या कंपनीमध्ये ते स्प्रेड होत चाललेलं आहे सगळं.
हॅलो,
माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? तुम्ही नेमकं काय पाहिलं?
हो, आम्ही एवढंच, आमचं बाजूलाच ऑफिस आहे, आम्ही ऑफिसमध्ये बसलो होतो. एकदम आवाज आला म्हणून बाहेरून बघितलं तर बाहेर बघितलं असता इथे भरपूर मोठा स्फोट झाला होता. आणि तो स्फोट झाल्या झाल्या आम्ही बाहेर इथे बघितलं आणि तर आता ते बाजूला स्प्रेड होत चाललेलं आहे, बाजूच्या दोन कंपन्यांमध्ये स्प्रेड होत आहे. आणि आता स्वतः इथे राजेश मोरे पण आलेले आहेत आणि हे पण फायर ब्रिगेडच्या गाड्या पण आलेल्या आहेत आणि त्यांचं बचाव कार्य चालू आहे.
नक्कीच. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या प्रत्यक्षदर्शी माहिती.